सर्वांना सविनय जय भीम. कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ व संपूर्ण जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं हे स्तंभाचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आमच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, रजनीताई त्रिभुवन महापौर उपासक, त्याचबरोबर या सर्व कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं जे काम आहे ते पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी या जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी एक जानेवारीला या ठिकाणी येऊन या ज्या महार सैनिकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे त्या सर्वांना मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. सर्वांना विनंती आहे. कार्यक्रमाची जी तयारी आहे ती पूर्ण टप्प्यात आलेली आहे व संपूर्ण पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे. संपूर्ण बॅरेकची व्यवस्था पूर्ण आहे. पोलीस प्रशासन आपल्याबरोबर आहेत आणि या ठिकाणी हा जो स्तंभ आहे याला सजवण्याचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. पाच टन फुलं या ठिकाणी आलेली आहेत व हे स्तंभाला सजवण्याचं काम इथं थोड्या दिवसामध्ये होतं. मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. या जे एक जानेवारीला या ठिकाणी यायचे व कार्यक्रमाची शोभा वाढवायची. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.